नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, मार्गशीर्ष महिन्यात कोणते नियम पाळले असता आपले झोपलेले भाग्यसुद्धा जागृत होते आणि आपल्या कार्यात येणाऱ्या अडचणी दूर होऊ लागतात. या व्हिडिओमधून आपण हे सर्व पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, मार्गशीर्ष महिन्यात जो आपल्या क्षमतेनुसार अन्नदान करतो तो रोग आणि पापांपासून मुक्त होतो अशी धार्मिक श्रद्धा आहे. मार्गशीर्ष महिन्यात व्रत केल्यास मनुष्य पुढील जन्मी रोगमुक्त व बलवान होतो. मार्गशीर्ष महिन्याला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. हा महिना भगवान श्रीकृष्णाच्या उपासनेसाठी समर्पित आहे, म्हणून हिंदू धर्मात या महिन्याला खूप महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यात जास्तीत जास्त धार्मिक कार्य करावे असे म्हणतात. सनातन धर्मात मार्गशीर्ष महिना अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. हा हिंदू कॅलेंडरचा नववा महिना आहे. पवित्र हिंदू धर्मग्रंथ प्रकट करतात की मार्गशीर्षापेक्षा मोठा कोणताही महिना नाही. या महिनाभर भगवान श्रीकृष्ण आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. या काळात पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते असेही मानले जाते. याने त्यांना मोक्ष प्राप्त होतो अशी मान्यता आहे. वैदिक पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात कार्तिक अमावस्या झाल्यानंतर होणार आहे. यंदा कार्तिक अमावस्या 1 डिसेंबर 2024ला आहे, तर मार्गशीर्ष महिना 2 डिसेंबर 2024पासून सुरू होत आहे. तर आपण या महिन्याशी संबंधित काही नियमांबद्दल आता जाणून घेऊया. सकाळी लवकर उठून गंगा नदीत किंवा घरी पवित्र स्नान करावे. भगवान सूर्याला अर्घ्य अर्पण करावे आणि सकारात्मकतेने तुमच्या दिवसाची सुरुवात करावी. मार्गशीर्ष महिन्यात विष्णू सहस्रनाम, भागवत गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. यामुळे पितर प्रसन्न होतात. या काळात भगवान श्रीकृष्ण, श्रीहरी आणि देवी लक्ष्मीची पूजा करणे शुभ मानले जाते. स्नान करून पितृतर्पण व पितृपूजन ब्राह्मणामार्फत करावे. ज्यांना गंगा घाटाजवळ पितृतर्पण करता येत नाही ते घरी स्नान करून देशी तुपाचा दिवा लावून आणि घरी पुजाऱ्याला बोलावून पितृतर्पण करू शकतात. यावेळी ब्राह्मणाला अन्नदान करावे आणि त्यांना गरजवंतांना वस्त्र आणि दक्षिणा जरूर द्यावी. या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न तयार करावे आणि ते खावे. या महिन्यात नर्मदा, शिप्रा, यमुना अशा कोणत्याही पवित्र नदीत स्नान करणे पुण्यकारक मानले जाते. या काळात गाई, कावळे, कुत्रे आणि मुंग्यांना अन्न देणे अत्यंत फलदायी असते अशी मान्यता आहे. या महिनाभर दानधर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते. या काळात सूडबुद्धीच्या गोष्टी टाळल्या पाहिजेत. या महिन्यात ब्लँकेट आणि उबदार वस्तूंचे गरजवंतांना दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. या महिन्यात खालील मंत्रांचा जप अवश्य करावा. पहिला मंत्र आहे ओम कृष्णाय नमः. मंत्र परत ऐका, ओम कृष्णाय नमः. दुसरा मंत्र आहे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. नंतर तिसरा मंत्र आहे कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. तिसरा मंत्र परत ऐका, कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.